आदित्य ठाकरेंच्या युतीच्या वक्तव्यावरती संजय शिरसाट यांनी टीका केली आहे. आदित्य ठाकरेंचं वक्तव्य बेसलेस आहे असं शिरसाट यांनी म्हटलंय. Raj Thackeray हे त्यांची भूमिका स्पष्ट करतील आणि ते स्पष्ट बोलतील. राज ठाकरेंचं नाव घेऊन स्पष्ट बोलायला हवं होतं. उद्या ओवैसी, आझमी आले तर सोबत घ्याल का, असा सवाल संजय शिरसाट यांनी आदित्य ठाकरे यांना उपस्थित केला आहे.
आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटील या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
आदित्य ठाकरे काय बोललाय? कोणताही पक्ष जर आमच्या बरोबर येत असेल, कोणीही आमच्या बरोबर येत असेल, अरे बोंबल ना, सरळ सांग ना, राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना. एक काय लाज वाटते का? परंतु नरोबा कुंजराची भूमिका घेऊन कोणीही पक्ष आमच्या बरोबर आला, कोणीही नेता आमच्या बरोबर आला तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही निवडणुका लढणार आहोत. मग उद्या अबू आझमी तुमच्या बरोबर येईल, त्याला तुम्ही सोबत घेणार आहात का? तुम्हाला ओवैसी बरोबर येईल, त्याला सोबत घेणार आहात का? काही नाही, म्हणजे बेसलेस केलेलं ते स्टेटमेंट आहे.